चाल बाई, एक तर आहे ना या वर्षी लय आंब्यांना लय आंबे आले या वर्षी, नाही तर दरवर्षी ना हा आंबा एवढा येत नाही, पण या वर्षी लय लगाडलाय. पण आता आहे ना लक्ष ठेवायला लागेल, कारण चोर चिरटे एवढे आहे ना लोकांना, तर काय पाहिलं का व्हावाच. आता मी आहे ना इडच बसते गडीभर, हे जायले तिकडं कधी येत्या काय माहित बाई, अजून यांचा पत्ता नाही आहे, पण मी आता इडच बसत.
काय ग शांता, काय करू राहिली मग?
आले का हो? का हो?
हा अगं मी ते थोडं काम होतं जोडीदाराचं, त्याच्यात गेलतो.
कुठे गेले होते तुम्ही? हा हा, मी तुमची कवाची जेवायला वाट पाहते, पण इकडे आले आंबे खायला.
हा अगं जेवायला जायचं होतं, पण तो म्हणे आता थांब जाऊ बा, जा- थांब जाऊ थांब जाऊ, मग त्याच्यामुळे टाइम झाला का
हा हा, मी आले ना बाई. एक तर या पोरांचं कसं आहे माहिती आहे ना, एखादं आलं नेले आंबे तोडून मग.
चायला. मग आपले आंबे सगळे चांगले हे भारी दिसते आंबे.
एक एक तर मागच्या वर्षी हा आंबा आला नव्हता, या वर्षी पाहा ना किती आले.
हा ना, चांगले आलेले बरं का आपले आंबे आता.
हा लय फळ लागलंय हो.
हा ना, लयच पैसाच होईल आपल्या या वेळेला, काय पाहायचं कामच नाही आता.
हा आज या वर्षी पैसा म्हणजे पैसाच होईल. हा हा
नाही तू लक्ष तू लक्ष ठेवते तेच बरं आहे. आज पण लय भारी दिसते का तू आज, साडी बिडी आज काय भानगडी मग?
हा हा का? हा आज काय ना, आता मग काय रोज काय साडी घालीत नाही का हो?
नाही नाही, पण मग आज पहिल्यापेक्षा पहिल्यापेक्षा चांगली दिसते बा एकदम असं.
हा ना, अहो ही साडी नाही का मामा म्हातारीने घेतली होती.
मग हा का?
हा ते पहिल्या पोराच्या टायमाला.
नाही नाही, पण आज तू आज प- आज पण लई चांगली दिसते बरं का तू.
हा ना, बया.
हा मग हा नाही नाही, खरंच तू आज आहे ना म्हणजे इतकी भारी दिसते ना का बस, मला खरंच ना माई शांता खरंच मला लय आवडती.
हा बरं आवरा काय आपण काय आता काय नवीन राहिलो का, लय भारी दिसते.
नाही नाही नवीन नाही ग, पण मग चांग चांगलं वाटतं असं ग.
हा ना, हम्म.
मग तू ना आज मला तेवढं गाणं म्हणून वाटतं ग, लय चांगली दिसते तू.
हा का, काय तुम्ही तर ना लयच आवड आहे खरंच.
नाही नाही नाही, लय चांगली दिसते तू.
हो हात नका लावू, कोणी पाहिलं नाही इकडं. म्हणशील या भिक्याचं आणि त्याच्या बायकोचं काही वावरात आल्यावर बी काय म्हणशील.
नाही नाही, कोणी चालायचं म्हणा आता आम्ही काय वावरात आलो तर आमचं आमचं वावर आहे म्हणा, आमच्या आंब्याचे झाड आहे, आम्ही येतोय जातोय.
हा अहो ते बरोबर आहे, पण लोकांच्या तोंडाला हात लावता येतो का?
कस काय लोकांच्या बायको मावाली आहे ना, मी मा बायको तोंडात लावेल ना, मग तेव्हा मला वाटतं असं वाटतं का मला असं?
हा बरोबर. हा का, म्हणजे गा तुम्हाला गाण्याची लय आवड आहे मला माहिती.
हा मग हा मग लय आवड आहे का आता मला तुझी आवड आहे, मग मला गाण्याची नाही का आवड तुझ्यावरून?
हा म्हणा म्हणा गाणं म्हणा.
हा हा ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ, तुझं ना माझं जुळ, पाणी थेंब थेंब गळ, चल ग राणी गाऊया गाणी, फिरूया पाखरा संग, रानाच्या पारात गार गार वारात, अंगाला मिळू द्या अंग, तू जलवंती मी नळ, पाणी थेंब थेंब गळ, ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ.
बस बस बस, तुमचा स्वभाव ना अजून गेलाच नाही खरंच.
आता काय करती शांता, काय करते शांता, मला पहिल्यापासून ती आवडच आहे.
पहिल्यापासून तुम्हाला ती गाण्यांची आवडच आहे ना. हा
आणि मग ते मला आलो का ती भाकर विसरून जातो का शांता मी?
हा मग आता भाकर खायची का नाही पोटाला?
मग खायचे ना बाई, खायचे ना भाकर खायची, चाल ना शांता चाल ना मग.
हा खायची ना, पण मग बरं मी काय म्हणते, बरं आता आहे ना जेवण करून घ्या, आणि जेवल्यावर तुम्हाला काही काम आहे का?
हा बोल ना ग. हा हा ना, मला काम आहे त्या नाम्याच्या पोराचा साखरपुडा आहे ना, तिकडे जायचंय.
काय त्या नाम्याच्या पोराच्या साखरपुड्याचं घेऊन बसले.
जाऊ दे आता काय करती.
हा एक तर आपले आंबे आहे बाय आता मोठे होत चालले आणि इड राखण बसा, मी तिकडं घरातलं काम आवरून घेईल.
हा ना आता आपले नाही नाही अगं जाऊ दे, त्याच्या पोराचा साखरपुडा आहे, जाऊ दे हौशीनं बोलवलं त्यांनी.
मग तुम्ही साखरपुड्याला चालले का?
हा मी साखरपुड्याला जातोय ना.
बर मग जा आजच्या दिवस, मग माय मी राखील वाटलं तर.
हा हा आंबे लय मोठे झाले बरं का, जरा आंब्याकडे लक्ष राहून दे.
हा हा म्हणूनच तुम्हाला सांगते पन्नास एक हजार रुपये एका झाडाचे होते.
हा मग हा तेच ना, लक्ष राहून दे.
हा बरोबर सांग. नाही नाही मी आता काय करते, जेवते आणि गोधडी घेऊन येते आणि इडं झोपते मस्त.
हा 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 आंब्याखाली झोपू नको त्या आंब्याखाली, नाही तर काय कुणी येईल आणि दोन दोन आंबे तोडून नेईल.
मग हा झोपून म्हणजे इरी लोळल इड आणि लक्ष राहील मग आंब्यावर असं.
लोळल म्हणजे तुला लोळशील मग शिवानी, काय भरोसाच नाही तुझ्यावाला, नेतील दोन लोक दररोजच्या दोन दोन तोडून, तू राही झोपूनच.
हा नाही हो. हा म्हणजे मी काय मशवानी झोपते का काय बोलत आहे मग त्याच्या.
मग काय आता तिथं गोदडी नेली म्हणजे तू झोपूनच राहशील तिथं गोदडी.
नाही नाही अहो म्हणजे इरी बसून राहत तर कमराला कळ लागती ना, तर इरी असं लोळायचं बुवा आणि लक्ष राहील आंब्यानं.
हा असं हा पण झोपू नको.
हा नाही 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 बरं चला मग जेवून घ्या.
हा हा चला चला चला.
हा चला. चल बाई झालं आता जेवण. हे गेले निघून त्या नाम्याच्या पोराच्या साखरपुड्याला. चला आता मला ना जेवले तर ना त्या कैऱ्या खाले तर लय सुस्ती येऊ राहिली. पण मग हे जर आले ना तर म्हणशील ही गेली झाडाखाली झोपायला. त्याच्यापेक्षा आहे ना आता तिथे जाऊन नुसती बसते, झोपत नाही काही नाही, जाते निघून आता. राखण बसू दे मला, कारण आहे ना लोकांचा काही भरोसा नाही आहे. एक तर कसं आंब्याला इतका भाव आहे या वर्षी दोनशे साठ रुपये केशर चालू आहे. एक तर लोकांना काय फुकाटचं भेटलं म्हणजे गिळीतच राहत्या. आता ठाम संध्याकाळपर्यंत तिथंच बसते, जाते आता.
मला आता आहे ना कोण नाही निकडं इकडं तिकडं. हा आता आहे ना शांतीने तिचा नवरा आहे ना घरी गेले पाहिले मी आपण. आता जामी जातो मस्त शांतीचे आंबेच तोडून नेतो. हा लय तिच्यापासून गेल्या साली ना तिच्या आंब्यात झाडाला एकही आंबा आला नव्हता, पण औंधा लय आंबा येईल. पण आता तिचा डावच मारून घेतो. हा कोण नाही ना यासारखं कोणी पाहणारही नाही आपल्याला. आता ती काय घरी गेले नवरा बायको, ती काय आता संध्याकाळपर्यंत येणार नाही. चला आता. आईला काय आंबा लागला शांतीच्याला, बाबा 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 यो बाबा काय आंबा येड्या हातात सुद्धा मावत. आईला काय शांताबाईचे लोंबले हो, गेल्या साली काहीच नव्हते मागच्या वर्षी, पण आता लय लोंबले आंबे. बाबा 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 अरे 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 असा हातात धरू कवर असो पावत राहावा त्याच्याकडे. हम्म तर काय इड काय कोणी दिसत नाही. पिशी जाणायला लागत होती तेवढे तोडून नेले असते धपा धपा. अरे बाबा काय
काय बाब्या काय करू आले? सोड आंबा. काय करू आले तू?
काय आंबा आंबा
हा आंबा काय
न्यायचा होता आंबे खायला.
काय म्हणला? आंबे काय खायला?
हा
म्हणजे तो काय बापाचं झाड आहे का?
अरे मापाच नाही, पण गेल्या साली तो आला नाही, नव्हते ना तो येईलच नव्हते, पण औंधा लय आले ग, पण लय मोठे झाले आता.
हा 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 ना, हा का?
हा
ते तो तुझ्यासाठी मी पाणी घातलं काय त्यांना?
मला लय आवडतं ग तो आंबे खरंच.
हा हाय,
मी दरवर्षी यायचो गारक्याला.
तरी मला संशय होताच. मी मा नवऱ्याला म्हणले आंबे आपले मोठाले झाले, इडे ना राखण राहावं लागले आपल्याला, या असे चोर भामटे राहते ना मेले, तरी गावात आहे ना, गावात तू वळू आहेच ना, हा सोडेल.
हा हा हा
हा आता आंबे चोरायला लागला का बायांची? हा काय करू म्हणजे?
मग आता काय करू,
आणि तुला काय माझा आंबा दिसला का?
मला खरं तोच आंबा आवडला.
हा बोलू का मानावऱ्याला, करू का फोन?
हा हो तो नवरा का याला गेलाय गावात आहे, मला माहिती आहे ना दारू प्यायले.
काय आला तुला काय माहिती? हा दारू प्याले?
हा
मानावरा दारू तरी पितो का?
दारूच्या अड्ड्यावर पडेल तिथे,
आणि म्हणून तू आंबे चोरायला आलाय का?
मी स्वतः पाहिलं.
म्हणून तू आंबे चोरायला आलाय?
हा म्हणलं तिला, म्हणलं शांती काही राखण राहत नाही, म्हणलं चला आता शांतीचे गपागप तोडून नेऊ आपण, बसू चोकी तिकडं आंबे.
हा तंगडं तुडू का तुझं? हा हा ना, काय लाज वाटते का तुला?
काय
मरून माझ मला सांगू राहिला तू का मी आंबे तोडायला आलोय, म्हणजे माझ्या झाडाला येऊन आंबे तोडून चाललाय तू, म्हणजे तुला लाज वाटते का?
अहो मा बायकोला आवडत्या, माय बायको म्हणा अहो
हा हा ना, मग तुला काय विकत घ्यायला काही तोटा गेलाय काय?
नाही मी लावले, पण ते आता लय बारीकले.
हा ना, हा ना, मग ते मोठे होतील ना, तेव्हा खावा ना गापा गापा.
हा अहो त्याला चार सहा महिने लागतील हो, तोपर्यंत मला लय नाही अजून एकही नाही तोडला.
हा ना, किती आंबे तोडले दाखव. तू शिस्तीत आंबे टाक पहिले खाली.
येवा येवा एकही नाही.
हा या काय नाही शिस्तीत पहिले.
येवा तुम्ही पा हात धरू, तुम्ही हात घालून पा खिशात, नाही हात घालून पा ना तुम्ही.
कुठं काय हात घालून पाहू मी? हा लाजा वाटू दे थोड्याशा.
हा
हा दुसऱ्याचं नुकसान करायला मजा इथे आहे ना.
तुम्ही ये घ्या, लय लय गा लय गा मला हो, लय गा मला
हा थांब ना आता मानावर येऊ दे तो नाव सांगून दे.
धरा तोंड पुसा धरा.
होय नीट बोल जरासा.
काय तुम्ही
तू तिकडे दुसऱ्या बायांना दाखवीत असेल सोंग डोंग, इकडे मापाशी नाही दाखवायचे.
तुम्ही एवढ्या उन्हाच्या काल आले इकडं,
जग मारायला आले मी. हा
मग तुम्ही तुमच्या आंब्याच्या राखण करताय का?
हा राखायला आले मी, कारण तो सारखे भामटे येते ना असे.
हो जाऊ द्या पण जाऊ द्या शांता,
हा या बाय तू आंब्याला हात लावू नको बरं का, शिस्तीत आंबा खाली सोड.
लईच कडक आहे हो, लईच कडक आहे अजून.
हा जर एका आंब्याचं जर
ये नरम कधी होतील,
काय या बाय इकडचं थोबाड तिकडं करून देईल बरं का तो.
नरम कधी होतील म्हणजे?
तू पहिले पैसे टाक.
बरं मला दोन द्या ना, दोन दोन दोनच द्या.
कोण? नाही नाही दोन काय एक नाही ना हा
पैसे घ्या वाटलं द्या बा, दोनचे पैसे घ्या वाटलं सर. मला ना खरंच लय आवडले.
तू का काही मी का पैसे कधी पाहिले नाही काय? हा तू पहिला हात खाली घे.
नाही अहो द्या, नाही तरी नाही तरी बा तुम्ही तरी चोकणारच आहे ना, तुमचा ना तुमचा नवरा तुम्ही खाणार चोकणारच आहे ना शांताबाई.
हा मग तुला काय फुकट देऊ काय? या बाय तू आता काहीच म्हणू नको, मला डोकं सटाकलंय. तो नाव आहे ना मी मानावऱ्याला सांगणार आहे बरं का. एक तर आम्हाला नवरा बायकोला टाइम भेटत नाही, तरी तो आंबा आम्ही राखून ठेवलाय. हा आणि तुला लाज वाटत का? खुशाला आलाय ना आंब्याला हे करू राहिलाय. हा फुकटचं भेटलं म्हणजे खातच राहायचं दुसऱ्याचं आहे ना.
हे बघा शांताबाई, तुम्ही ना एवढं राग तुम्ही ना लय राग होते तेव्हाच रागू नका भाऊ.
हा मग अहो रागवते म्हणजे ना दिवस रात्र आम्ही राखण करतोय माहितीये का? घरात घर घरातले दारातले काम सोडून आम्ही इकडं राखण करीतोय.
हे बघा खायची वस्तू कुणी खाणारच आहे,
हा हा खाणार आहे तर मग इकत आणून खाना, स्वतः.
मी काय तो खायची वस्तू कुणी खाणारच आहे ना हो. हा
त्याच्या खिशाला झळ नको लागायला, हा पैसा खर्च नको व्हायला, फुकटचं पाहिजे.
काय झालं माहिती शांता? काय झालं काय झालं शांता, औंधा ना आंब्याला लय भाव आले हो, लय भाव.
हा मग काय भाव आले म्हणून फुकटचे पाव राहिला काय तू?
अहो काल बाजारात गेलो, दोनच मागितले, दोनच तरी म्हणा दीडशे रुपये ते दोनचे.
हा मग हा मग बरोबर आहे ना. हा त्याला मेहनत तेवढी राहती, रात्रंदिवस त्याला राखण करावं लागती, पाणी भरावं लागत, एवढं सोपं आहे काय?
काय म्हणलं मा मग
हा आणि मग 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 का बिना पाण्याचं झाड उगलंय काय?
तुम्ही रा म्हणजे रात्री दिवशी मेहनत करता का? हा
हा मग मग मग
हा ते बरं, पाण्याशिवाय कसं काय होईल? नाही ते जळून जाईल ना ते डायरेक्ट, सुका सुकवा येईल झाडाला.
हे बाय बाकीचं डोकं लावू नको तू, पहिला निघ इकडून.
बरं मी काय शांत ऐक ना, मग मी ना एक कर ना, मला तू राखा ठेव ना.
हा हा कोणला आंब्याला?
हा हा
तुला निम्मे आंबे तर तूच खाशील बाब.
नाही नाही एक काही नाही खाणं वाटलं सर.
हा
तू जर म्हणली ना एक मोजून जाय तू आंबे तवाले, जर एक आंबा खाला पाहिजे तू वाटलं निवंत झोप, ते टेन्शन घेऊ नको. तू आंब्याच्या राखण आणि मीच करील आणि मीच हात लावून पाहिजे जाईल, दुसरं कोणीच पाहणार नाही.
पण तू राखशील का मग नीट?
राखील ना शांत अगं.
हा हा हा
फक्त तू काय कर माहिती का, मला फक्त संध्याकाळी ना फक्त नाईन्टी दे. हा नाईन्टीला मी फक्त
नाईन्टीला पैसे दे. हा एक तर कसं आंबे राखायचे बी लोक लय पैसे, तसे मी ना दोन तीन पोरांना विचारलं होतं बरं का, म्हणले या आंब्याचे झाडं राखाय त्यांना म्हणा दहा हजार घेऊ आंबा राखायचे आणि पाच हजार घेऊ, म्हणले वा रे वा, म्हणजे आंबा राखायचे एवढे पैसे देऊ काय मी?
हा झाडाला पन्नास आंबे नाही, पन्नास किती?
हा हा त्याच्यापेक्षा मी म्हणले आम्ही दोघं नवरा बायको राखू.
हा मग दोघांचे येत राखता नाही पाव राहिले कसे झाले अजून केवढले होते पा पाव राहिले असं
तू काल त्या आंब्याला हात लावतो सारखं? हा अरे बाबा अशाने इन्फेक्शन होत आहे सारखं, सोड खाली तू.
नाही नाही हात चांगले भावाले, मग आता काहीच टेन्शन नाही.
बरं मी काय म्हणते बाबराव, मग तू काय म्हणला इतके आंबे राखायचं, खरंच राखशील का मग?
हा बोल ना. राखेल ना मी येवा, फक्त मला तुम्ही रात्रीची नाईन्टी द्या.
हा नाईन्टीला तुला शंभर रुपये दिले चालतील, हा पन्नास रुपये दिले चालतील ना?
हा चालेल चालेल. हा पन्नासात नाही येत ना हो शिबलोची
हा मग शंभर रुपये, पण राखण नीट करशील ना?
शंभर. हा तुम्ही टेन्शनच घेऊ नका, तुमच्या नवऱ्याचंही गरज नाही इकडे यायची, काहीच नाही.
हा हा हा
तुम्ही निवांत झोपा. आणि तुमचे आंबे ना अरे फक्त पाहिल तर मीच पाहिल, दुसरं कोणालाच पाहून जाणार नाही, हात लावून जाणार नाही आंब्याला.
काय? हा कोणाला हात लावून देऊ नको बरं का.
बरं तुम्हाला माहिती आहे ना मग मा राखण कसं राहतंय.
हा बरं चांगली राखण करशील ना मग?
हा मीच हा
पण या बाय मी तुला शंभर नाही पण पन्नास रुपये दे जाईल बाबा नाईन्टीला फक्त.
अहो थोडंसं मा काय पाणी जेव्हा काय
नाही नाही तुला पटत असेल तर राय, पण व्यवस्थित राखण करायचं.
पण हे बघा बरं पन्नास घेईल हा, पण बाबा मी सारखं दाबून पाहत राहील केवढे झाले कसे झाले.
हा हा पण तुला काय गरज आहे दाबायची?
अहो मग पटकन आपल्याला उतरून घ्यायला आंबा.
हा हा उतरावायचं ते आम्हाला माहिती आहे ना, दरवर्षी कवा उतरायचं काय. तू काय हात लावतो, तू सोड बर का, तू सोड.
पण शेवटी लय भारी हो दादा खरंच.
ए हा ए बाबा तू असं करणार असेल तर ठेवून आलं, सोड तू सोड आंबे
नाही असं नाही, दिवसाच्या दोन वखत हात लावून पाहत जाईल आंब्याला.
काला. अरे पण हात लावितोच काला तू?
अहो मग त्याच्यात कोय तयार झाली का नाही?
नाही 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 आंब्याला इन्फेक्शन होतंय. फक्त हे बा इकडं खाली ना एखादी गोदडी टाकायची आणि झोपून घ्यायचं, आणि कुणी आलं आलं रे आलं का लक्ष ठेवायचं, एवढी राखण करायची.
हा
नाही तर तू राह इकडं झोपून आणि लोक जातील आंबे घेऊन.
नाही नाही मग तुम्ही ये जा ना अधून मधून घरक्याला.
हा काला? हा मग माघार का राहीलच ना तसा.
हा म्हणजे मग कसं आहे मग तुम्हाला कळेल ना.
हम्म काय?
को कोणा दाबले कोणा तोडले. हा हा मग तुम्हाला कळ.
हा मग मा चक्कर राहील ना तसं अधून मधून.
हा हा मग नाही तर मग बाब्या बाब्याच्या बरोबर तुम्ही म्हणशाल हाय बाब्या हाय बाब्या.
हा मी येईल ना तशा अधून मधून.
हा
हा नाही नाही तसं नाही, मी येत जाईल अधून मधून आणि चांगलं लक्ष ठेवू मग.
काय झालं माहिती शांता, काल त्या हिच्या गेलतो त्या माळशिक, पण तिच्या का हाय आंब्याची झाड दोन चार, पण हा पण त्या माळशीचे आंबे ना एवढले एवढलेच एवढलेच ते दड हातात यायला आणि दड काहीच नाही म्हणले काला.
हा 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 तिच्या कमत झाड आहे. हा ती तिचा तो गावठी आंबा आहे ना, बारीक आहे तो.
हा मग माझ्या बायकोला म्हटलं मला नाही पास ते.
हे रसाचे आंबे आहे तिचे, ते चुकून खायचे आंबे बारीक बारीक.
हा हा मग माझ्या बायकोला म्हटलं ते माळशीचे आंबे नाही बरोबर, आंबे म्हणलं फक्त शांतीचे बस.
हा म्हणजे तू पाहून गेला होता का?
हा एक दिवस गेलतो घरका घरकाला आलतो ना.
तरी म्हणले एवढे काय रे कमी का झालं?
नाही नाही नेलं नाही बरं का भैया, नेलं नाही शांत, नाही नाही तो याला अजून हात लावेल नाही मी.
हा खोट खोटं बोल नको बरं का.
नाही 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 आज तरी हात लावून पाहू राहिलोय तो देखता, पण मग अजून हात लावेल नाही मी.
हा नक्की ना?
नाही शपथ नाही ग.
हा
हा पण महिने करावं लागेल ना राखण.
काय? हा एवढले नाही होती, एवढा एवढा होऊन जातो.
एवढले हो सर, हाय असे एवढले म्हणजे हातात मावतील ना आपल्याला पिळायला यायला त्याला.
हा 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 हा
बरं मी काय शांत हे बघ आंबा उतरायला माल दिसेल ना.
हा हा मग तर तो एवढा आंबा राखला म्हणजे तुला दोन चार आंबे रसाला द्यायलाच लागतील मला.
हा हे बघ आता मी माझ्या बायकोला जाऊन सांगतो मी आता शांतीचे आंबे राखण करू राहिलोय,
हा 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 पण ती पाठवील ना?
पाठवील ना. मग तिनं जर विचारलं केवडले सांगू, आधी एवढले सांगू का?
हा मग ते ती काला विचारेल केवढले काय?
हा मग ती विचारील, मग ते म्हणजे मग तुम्हाला दोन तीन महिने तिकडे थांबावं लागेल.
हा नाही तिला म्हणा चांगले असे झाले आता आणि उतरावले का मग मी घरी येईल, पण तोवर मला रोज जावं लागत जाईल राखाय.
हा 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 तिच्या हा बाय बाय मग असे आवडले सांगू तिला, असे आवडले म्हणजे असे आवडले होतील ना मग.
हा हा बर. हा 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 अजून भरपूर ते या आंबा आहे ना लय वेगळा आहे सगळ्या आंब्यापेक्षा.
हा याला आता थोडंफार औषध पाणी टाकलं चालेल का?
ते आम्ही सगळं बरोबर करेल, तू काहीच टेन्शन घेऊ नको.
थोडंफार टाकायचं नाही का?
नाही नाही तू तू कुठून टाकशील?
नाही तर मी टाकून देतो वाटलंच काहीच काही नाही. हा तुम्ही द्यायचं फक्त मी टाकेल.
अरे बाबा आता त्याला काढायची वेळ आली, ते काला तू आता औषध टाकीतो, ते आम्ही सगळं करेल, तू फक्त राखण राह.
अहो त्याला महिन्यात फुगून परत आपण महिन्यात फुगू आणखीन लवकर घेऊ ओढून.
हा नाही नाही याला विचारायला लागल.
मी त्या औषध देऊ तुम्हाला, लय भारी औषध आहे, एका महिन्यातच मोकळं परत.
काय काय औषध? हा का?
हा ए टू झेड. हा ए टू झेड.
काय कोणतं औषध आहे? ए टू झेड औषध आहे.
हा हा महिन्यात फुगत आहे डायरेक्ट अशी.
तो का आंब्याची झाडं नाही तुला कसं काय एवढं?
नाही नाही बाई बरेच जणांचे फवारले ना औषध.
हा का?
हा ते महिन्यात एवढे केले.
हा बरंच मग. हा ना तुला तेवढंच काम आहे वाटतं.
हा एवढे केले महिन्यात. मग आता बाग काय आता सीजन लागला तोच राहतो माग.
हा बरं आहे बरं.
हा फुगवायचे वासरायचे.
हा ना नाही नाही मग बरं होईल ना, पाहते यांना विचारून.
हा आता विचारू पाहिजे बरं ते बाबराव ठुलाय बरं म्या. हा
हे जर म्हणले ना का राहू दे त्याला, त्यांना सांगेल त्याला नाईटीला पैसे देते मी फक्त.
हा हा
हा ते जर म्हणले राहू दे तर ठेवील, ते जर म्हणले काढून टाकतो मग सांगेल बरं का तुला मी येऊ नको म्हणून.
हा पण तरी तू सांग ना नेट करून असं.
हा मी तुला पाहिलं ना मग मला डोकं लय सट केलं होतं तुला, मी लय सट करला असतं, पण जाऊ दे आता तू म्हणला मी आंब्यांची राखण करतोय म्हणून आता तुला मी ठेवलं.
अगं का बरं? हा का शांत जाऊ दे, मागे दोन वर्ष झाले तेव्हा आंब्याला फळ आलं तेव्हा तुला सांगतो इतकी गोडी तो आंब्याला एक नेला होता मी तोडून.
हा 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 ना म्हणजे तो नेलाच होता का? हा बाई, म्हणजे तो तेव्हापासून मा आंबे डोळा आहे ना?
एक द्यालता पण तुला सांगत
हा आहे ना?
तसपासून बा हा मा डोक्यातच बसेल म्हणलं शांतीचे आंबे ना कवा जाईल कवा तोडील आणि क- पण जाऊ दे शांती.
हा हा ना, म्हणून तू आता बरोबर टाइम आला आहे ना?
हा
हा पण तू आता मी आंबे मोजून जाणार आहे तुला जरी राखण ठेवलं तरी.
शांती जाऊ दे, तो एक आंबा नेला ना मी तो चार दिवस चुकीत होतो.
हा हा ना, गोळा आंबा करून खायचा ना.
हा हा. नाही गुळा आंबा ते बाबा ऐकलं नाही जमत काय.
हा का?
मी फक्त धरायचं आणि चोकायचं धरायचं चोकायचं.
हा म्हणजे एक दिवस एक आंबा चार दिवस.
चार दिवस चार दिवस
हा, हा. बरं आहे बरं आहे.
माय बाईक मारायची का हो?
म्हणूनच तो अहो हे दिवस आहे. तू असा हिंडतो नाही कोणच्या इकडं, तुला काम धंदा नाही काही नाही.
हा.
ती बायको तर तुला कशी भेटली ती सगुनी ते बरं झालं, नाही तर तुला बायको नाही कोणी दिली नसती.
ती मला मारायची अहो तुम्ही एक आंबा चार दिवस चुकीत आहे आणि इकडे या आपले ग- ग- हा
हा आ ती म्हणून राहिली नाही तर दुसरी राहिली नसती तुझ्या जवळ.
हा नाही चांगली बाय बायको तशी.
हा आणि मग तू बसतो इकडे लोकांचे आंबे पाहत.
मग काय हा.
हा मग बरं मी काय म्हणते आता मुद्द्यावर ये, तू राखण करशील ना मग?
हा. राखण करणार आणि एका महिन्यात मोठ्याले करून जाणार.
हा ते मोठे जाऊ दे ते हो, नाही तर ना आमचा आंबा बरोबर मोठा होतोय. तू फक्त राखण करायची व्यवस्थित. हा हा बरं मग सांगू मानावर.
हा ते औषध औषध बरं का ए टू झेड.
हा औषध हा ते ए टू झेड आहे सांगते.
तुम्ही तुम्ही ला-
मग जाय आता तू घरी, उद्या उद्यापासून ये मग.
आता मी जाऊ का?
हा हा जाय उद्यापासून.
बर जाऊ का मग?
हा जाय उद्यापासून ये बरं का मग.
हा.
हा बाई हा बाबूराव भेटला आता आहे ना आंबा राखायला त्याच्याकडे देऊन टाकी ते, कारण मला टाइम भेटत नाही, यांना टाइम भेटत नाही. ये बी जाय साखरपुड्याला जाय लागणार यांच्या मागं गणगण राहती, तो तरी राखण करील. जरी आंबा कुठं गेला ना मग त्याच्याकडे पाहिल मी, भरूनच घेईल खर्च त्याच्याकडून. चला आता जाते घरी, यांना सांगते ना का तो बाबूराव ठेवलाय आंबे राखायला.